नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे सासर माहेर. ओवी छंद काव्य प्रकार आहे. माहेरची मज गोडी, अमृताची नाळ जोडी, करू आनंदाची खोडी सदैव जीवनात. माहेराची मज गोडी, अमृताची नाळ जोडी, करू आनंदाची खोडी सदैव जीवनात. वाट माझी आई पाहे, उभी अंगणात राहे, मनी भरूनच वाहे आई परमेश्वर. वाट माझी आई पाहे, उभी अंगणात राहे, मनी भरूनच वाहे आई परमेश्वर. बाबा बोले मुली आली, डोळे पुशी हळू खाली, तू हो मोठी बलशाली, देई हा आशीर्वाद. बाबा बोले मुली आली, डोळे पुशी हळू खाली, तू हो मोठी बलशाली, देई हा आशीर्वाद. भाऊ वहिनी प्रेमळ, जीवनात येई बळ, संकटाची पळापळ सदैव होत असे. भाऊ वहिनी प्रेमळ, जीवनात येई बळ, संकटाची पळापळ सदैव होत असे. काशी गंगानी मथुरा, आयुष्यात यात्रा करा, आई बाबा प्रेम झरा, तेच हो चारी धाम. काशी गंगानी मथुरा, आयुष्यात यात्रा करा, आई बाबा प्रेम झरा, तेच हो चारी धाम. तसेच सासरी माया, सासू सासऱ्यांची छाया, रोजच पडते पाया, आशीर्वाद सदैव. तसेच सासरी माया, सासू सासऱ्यांची छाया, रोजच पडते पाया, आशीर्वाद सदैव. नणंद माझी मैत्रीण, जशी सर्वगुण संपन्न, जीवाला जीव देईन, नाते हे रेशमाचे. नणंद माझी मैत्रीण, जशी सर्व गुण संपन्न, जीवाला जीव देईन, नाते हे रेशमाचे. दीर माझा लढीवाळ, काका काका करे बाळ, पती देई मजबळ, सौभाग्याचे सासर. दीर माझा लढीवाळ, काका काका करे बाळ, पती देई मजबळ, सौभाग्याचे सासर. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे न विसरता करणे, कमेंट्स करणे. धन्यवाद.